गोड व भावनिक कथा आहे नणंद आणि वहिनीच्या नात्याची. घराघरात नणंद-वहिनीचं नातं कधी कटू, कधी गोड असतं, पण खरं प्रेम, विश्वास आणि आधार असेल तर हे नातं बहिणीसारखं वाटतं. या कथेतून तुम्हाला पाहायला मिळेल नात्यातील गोडी, विश्वासाचं महत्त्व आणि खरं आपलेपण. ही कथा आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वाती म्हणजेच नणंद. स्वाती म्हणते, वहिनी मी आले बघा, आज मी कॉलेजात प्रोजेक्ट प्रेझेंटेशन केले आणि मला फर्स्ट प्राईज मिळालं. त्यावरती आरती हसत म्हणते, अरे वा, खूप छान, माझ्या स्वातीने खरंच कमाल केली. चल आधी थकली असशील, बस इकडे, मी तुला गरम पोहे करून आणते. त्यावरती स्वाती म्हणते, अरे वा, मला माहितीच होतं वहिनी माझी खुश होईल. खरंच तुमचं प्रेम बघून कॉलेजच्या सगळ्या मैत्रिणी मला म्हणतात की तुझी वहिनी किती छान आहे. त्यानंतर रात्रीचे जेवण करताना जेवण झाल्यानंतर आई थोडीशी नाराज दिसते. आई म्हणते, आरती, घरची कामं एवढी वाढली आहेत तरी तू स्वातीला काही मदत करायला लावत नाहीस का? त्यावरती आरती म्हणते, अहो आई, ती अजून शिकत आहे, अभ्यासाचं ओझं मोठं आहे, घरची कामं मी करते ना, तिचं शिक्षण पूर्ण होणं महत्त्वाचं आहे. त्यावरती स्वाती म्हणते, त्या स्वातीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, वहिनी माझ्यासाठी इतकं करता पण मी कधी मदतच करत नाही, खरंच माझं नशीब आहे अशी वहिनी मिळाली. त्यावरती आरती स्वातीचा हात धरून, घरात एक बहीण नसली तरी मला नंदेतून बहीण मिळाली. तुझा प्रत्येक यशाचा क्षण म्हणजे माझा आनंद आहे. त्यानंतर कॉलेजमध्ये एक प्रसंग घडतो. कुणीतरी स्वातीला वहिनीबद्दल टोमणे मारत असतो. स्वातीची मैत्रीण म्हणते, तुझी वहिनी तुला खूप जपते ना, पण बघ संसारात एवढं लाडीक वागणं नंतर त्रासदायक ठरतं. त्यावरती स्वाती म्हणते, नाही, माझी वहिनी माझ्यासाठी आईसारखीच आहे. तिचं प्रेम मला आयुष्यभराचं बळ देणारं आहे. संसार कसा असतो ते नंतर बघू, पण तिचं मन सोन्यासारखं आहे. कॉलेजवरून घरी आल्यानंतर स्वाती वहिनीला घट्ट मिठी मारते आणि स्वाती म्हणते, वहिनी मला आज जाणवलं, तुम्ही फक्त घर चालवत नाही तर माझं आयुष्य घडवताय.
त्यावरती आरती डोळ्यातून आसू येत, हे बघ, नणंद वहिनीचं नातं कधी कधी कटू दाखवलं जातं, पण खरं तर हे नातं गोडीचं असतं. आपल्यातला विश्वास हाच खरा आधार आहे. त्यानंतर दोघे अंगणामध्ये बसून चंद्राकडे बघत असतात. स्वाती म्हणते, वहिनी उद्या मी कुठेही जाईन, लग्न होईल, संसार होईल, पण तुमचं हे प्रेम कधी विसरणार नाही. त्यावरती आरती म्हणते, आणि मीही तुझं यश, तुझं हसू हेच माझं समाधान आहे. नणंद वहिनीचं नातं कधी वादाचं तर कधी गोडीचं म्हणून सांगितलं जातं, पण जिथे प्रेम, विश्वास आणि साथ असते तिथे नातं आयुष्यभराची गोड आठवण बनून राहतं. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.